मी भगवान बापू खारतोडे, निरगुडे तलाठी कार्यालयासमोर 12 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी पीक विमा जी कंपनी आहे ती कंपनी शेतकऱ्यांना कसं फसवते याचं उदाहरण आपल्या समोर काही शेतकरी आहेत. आज मी या ठिकाणी माझ्या उपोषणाचा आज 12वा दिवस आहे, तरीसुद्धा विमा कंपनी याच्यामध्ये लक्ष घाला नाही. इथं माझ्याकडे एक पत्र आहे. विमा कंपनी सांगते या की 3452 शेतकऱ्यांनी, जे काही शेतकरी आहे त्याच्यापैकी 3353 शेतकऱ्यांना विम्याचा कांदा विमा जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही इथं शेतकरी आहेत, हे तुरीचे शेतकरी आहेत, त्याचं नाव सांगा.
किसन महादेव मासा, मी निरगुडे गावचा. माझ्या तुरीचे पैसे जमा झाले नाहीत.
मी सविता ज्ञानदेव ननवरे. दोन्ही बँका चेक केल्या तरी माझे पैसे बाजरीचे जमा काय झाले नाही, कांद्याचे बी नाही झाले.
लता विठ्ठल चांदगुडे. लता विठ्ठल चांदगुडे. आमचा बाजरीचा विमा काय आला नाही. आम्ही बँका चेक करून आलो, तिथं बी काय आलेलं नाही.
त्यांचं घ्या.
आप्पा चंद्रभान लकडे. बँकेत जाऊन आलो, तर बाजरी, तूर, कांदा जमा नाही झाला तिथे.
ही सगळी जी व्यथा आहे.
सोनाबाई अनिल लकडे, सोनाबाई अनिल लकडे. PDC बँकेतनं जाऊन आलो, एक रुपया सुद्धा जमा नाही बाजरी.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की ही विमा कंपनी तिथं यादी पाठवते या की बाबा यांची नावं या यादीमध्ये आहेत, पण खात्यावरती पैसे नाही. याचा अर्थ काय की विमा कंपनी सर्रास फसवते या शेतकऱ्याची, माझ्या फसवणूक करते या. मी सुरुवातीला 10 जानेवारीला रोजी या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. मग उपोषणाला बसल्यानंतर 16 दिवस मी उपोषण काढले. त्यावेळेस या विमा कंपनीने 16 जानेवारीला जे काही 2 कोटी 47 लाख रुपये आहे ते सोडलेले आहेत, पर ती यादी इथं आहे, परंतु या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पैसे आलेले नाही. नंतर ना मी 12 फेब्रुवारीला पुन्हा उपोषणाला बसलो, तरीसुद्धा त्यांनी आता 12 फेब्रुवारी बसल्यानंतर 16 फेब्रुवारी तरी कांद्याचे पैसे सोडले आहे, परंतु कांद्याचे पैसे माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नाही.
नाही जमा.
कंपनी म्हणते की आम्ही सर्व पैसे सोडले आहे, मग हे पैसे गेले कुठे? हा सगळ्यात मोठा प्रश्न या शेतकऱ्यांना पडला आहे. आज हे लकडे लकडे आहेत, ते आज महिना झालं की बँकेमध्ये फेऱ्या मारतात. याचा अर्थ काय? विमा कंपनी शेतकऱ्याची फसवणूक करते आहे. माझी विनंती आहे की प्रशासनाने यामध्ये लक्ष घालावं. या विमा कंपनीवरती जे काही आमचे संजय काचोळे साहेब आहे, जिल्हा कृषी अधीक्षक, त्यांनी या विमा कंपनीवरती गुन्हा दाखल करावा. मग माझं एकच मत आहे, एवढा त्रास या शेतकऱ्यांना का? ही आजीबाई मसोबाच्या वाडीचे आहेत, 4 किलोमीटर चालत आले आहेत. त्यांचं त्यांचे जे काही मुलं आहेत ते बघत नाही बाबा त्या याच्यामध्ये. त्या मुलं अडाणी आहेत, त्यांना समजत नाही. माझी तळमळ एकच आहे, माझा शेतकरी अडाणी आहे.
हा त्रास विमा कंपनी देऊ नये. जर राज्य सरकार आणि केंद्र सरकार पैसे कंपनीला देत असेल तर कंपनी पैसे का ठेवते या? आमचं मत आहे. इथं भरपूर शेतकरी आहेत, अजूनही भरपूर शेतकरी आहेत, त्याचे विम्याचे पैसे आलेले नाहीत. माझी सरकारला विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांना त्रास देऊ नका.